सदरक्षणाय खल निग्रहणाय या ब्रीदवाक्याप्रमाणे narayangaon Police Station narayangaon हद्दीत वाढत्या चोऱ्या, घरफोड्या, दरोडे यावर नियंत्रण आणण्यासाठी सर्व नागरिकांच्या सेवेत जनजागृती मोहीम राबवित आहेत. सदर जनजागृती मोहिमेमध्ये परिसरात वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस स्टेशन आणि ग्रामसुरक्षा दल मार्फत प्रतिबंधात्मक उपाययोजना नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी विविध बाबी राबवण्यात आल्या, जसे की श्री रवींद्र चौधर उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग, श्री महादेव शेलार सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायणगाव पोलीस स्टेशन तसेच इतर अधिकारी, अनेक मान्यवर, व्यापारी यांनी ग्रामसुरक्षा दल, ग्रामस्थ, नागरिक यांना नेमकी कशी काळजी घ्यावी यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. जनजागृतीच्या प्रचार प्रसारासाठी एका विशिष्ट वाहनावर तसेच ग्रामपंचायत नारायणगाव आणि वारुळवाडीच्या घंटागाडीवर नागरिकांना काळजी घेण्याच्या आवाहनाचे ध्वनिमुद्रण व सूचनांचे फ्लेक्स लावून सदर वाहने परिसरात वाड्या वस्त्या गल्लोगल्ली फिरविण्यात आल्या. या जनजागृतीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब, एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेच्या जवळ जाण्यासाठी आत्ताच्या काळातील सर्वात महत्त्वाचे साधन म्हणजे C C T V camera. आपला व्यवसाय, आपले घर सुरक्षित करण्यासाठी सध्याच्या काळातील सर्वोत्तम उपाय म्हणजे आपल्या एरियाला सी सी टी व्ही कॅमेऱ्याने कव्हर करणे. कॅमेऱ्यांचे अँगल फक्त आपल्या पुरतेच न ठेवता आजूबाजूचा परिसर कसा कव्हर करता येईल, तसेच कॅमेऱ्याचा रिसिव्हर सुरक्षित ठिकाणी कसा ठेवता येईल, याबरोबरच अशा घटना घडू नये म्हणून काळजी घेण्यासाठी असलेल्या इतर बाबी जसे की सेफ्टी डोअर, रात्रीची गस्त घालणे आणि इतर सर्व बाबींमुळे आपण आणि आपला परिवार, आपला व्यवसाय कसा सुरक्षित राहू शकतो या सर्व बाबींवर पोलीस प्रशासनातर्फे सखोल मार्गदर्शन करण्यात आले. मे दोन हजार तेवीस मध्ये नारायणगावचे माजी उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते श्री आशिष माळवदकर यांच्या घरी दरोडा पडला. त्यांनी सुद्धा सर्व नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले.
नमस्ते. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून रात्रीच्या काही मध्यंतरीच्या काळात चोऱ्या होत आहेत, त्या संदर्भात एक जनजागृती मोहीम त्यांनी या ठिकाणी चालू केली आहे. त्या मोहिमेचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. चौदा मे दोन हजार तेवीस रोजी माझ्या घरात दिवसा दुपारी अ, एक चोरीची घटना घडली आणि माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातली एक ती मोठी घटना असेल, जवळजवळ अडतीस ते चाळीस तोळे सोनं आणि तीन एक लाख रुपये कॅश त्या सगळ्या ह्याच्यात माझ्याकडनं गेली. परंतु माझ्याकडनं एक चूक चूक झाली की इतकी मोठी कॅश आणि एवढं मोठं सोनं आपण घरात ठेवणं ही सगळ्यात मोठी चूक त्यावेळेला माझ्याकडनं होती. कारण जर त्यावेळेला मी एखाद्या बँकेत लॉकर घेतलं असतं तर कदाचित मला असं वाटतं की हे माझं सोनं त्यावेळेला कदाचित वाचलं गेलं असतं. आणि त्याचबरोबर सी सी टी व्हीसारखा विषय आहे, म्हणजे मी एवढं मोठं घर बांधलं पण मी माझ्या घराला सी सी टी व्ही बसवू शकलो नाही. हे देखील एक त्या ठिकाणी नक्कीच मला थोडं वैषम्य या गोष्टीचं वाटतं. मला एवढंच तुम्हाला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की पोलीस स्टेशनच्या या आव्हानाला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद द्या आणि कमीत कमी घरामध्ये कुठलीच अशी सोन्याचा ऐवज किंवा कुठलीच अशी वस्तू घरामध्ये ठेवू नका. तुम्ही ज्या परिसरात राहता त्या परिसरात कमीत कमी तुम्ही सर्वांनी मिळून तर सी सी टी व्ही जर या ठिकाणी बसवले तर कदाचित ह्या घटना घडायला खूप मोठा प्रतिबंध या ठिकाणी बसेल. ज्या चुका मी केल्या त्या तुमच्याकडनं होऊ नये एवढीच तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार साहेब यांनी सर्व नागरिकांना मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी महादेव चंद्रकांत शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, narayangaon police station. सध्या नारायणगाव अ, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरी घरफोड्यांचं वाढतं प्रमाण हे लक्षात घेऊन आपण अ, नारायणगाव पोस्ट हद्दीतील नागरिकांना काही महत्त्वाच्या अ, सूचना देण्यासाठी आज या ठिकाणी अ, आपण मार्गदर्शन करत आहोत. चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही बसवावेत. त्यातील एक C C T V camera road cover करणारा असावा आणि महत्त्वाचं सर्वात सांगायचं म्हणजे तर अ, तुमचा त्याच्यामध्ये कॅमेऱ्यांची वेळोवेळी चेकिंग करावं की जे कॅमेरे सु सुस्थितीत आहेत का, त्यांचे लोकेशन्स चेक करावेत, त्यांचं अ, जो डाटा आहे तो डाटा व्यवस्थित कॅप्चर केला जातो आहे का, या सर्व गोष्टी चेक कराव्यात. बऱ्याच सोसायटी अशा आहेत की त्याच्यामध्ये सिक्युरिटी गार्ड नाही आहेत, तर त्याच्यामुळे संशयास्पद अ, व्यक्ती कोण आला तर त्यांना आपल्याला हटकाव करता येत नाही. त्यामुळे मला सर्व सोसायटींचे जे मालक आहेत, तिथले जे चेअरमन आहेत, त्यांचे जे मेंबर्स आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की सर्व सोसायटींमध्ये सिक्युरिटी गार्ड ठेवता आला तर अ, खूप अ, चांगला त्याचा रिझल्ट आपणाला मिळून येईल. आपल्या घरामध्ये जास्तीचे अनावश्यक दागिने न ठेवता जर आपणाला बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवता आले तर ते अ, खूप अ, त्याचा फायदा होऊ शकतो. बाहेरून अ, पर राज्यातून, पर प्रांतातून, पर जिल्ह्यातून जे नागरिक आपणा आपणाकडे कामाला आलेले असतील तर त्यांची माहिती तात्काळ आपण पोलीस स्टेशनला कळवायची आहे. आपण अ, ज्यावेळेस वॉकिंगला किंवा खरेदीला जातो त्यावेळेस अनावश्यक दागिने परिधान करू नयेत. चेन स्नॅचिंगचे प्रकार असतील तर ते होणार नाहीत. तर मी सर्व अ, नारायणगाव पोस्ट हद्दीतील सर्व नागरिक असतील त्यांना मी विनंती करतो की आपण अ, चोऱ्या आणि घरफोडी इत्यादीचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला सहकार्य करावं. सी सी टी व्ही सर्व बाजूने कव्हर होईल आणि रोड कव्हर होईल अशा पद्धतीने अ, लावावे, जेणेकरून आपणाला चोऱ्यांवरती आळा घालता येईल.
व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री किशोर पोखरणा यांनी देखील सर्व नागरिकांना, व्यापारी बांधवांना सुरक्षेच्या दृष्टीने मार्गदर्शन आणि आवाहन केले.
नमस्कार.
मी किशोर पोखरणा, नारायणगाव पोलीस स्टेशननी जो हा उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल त्या नारायणगाव पोलीस स्टेशनला मी धन्यवाद देतो. आपण आपल्या आस्थापनेमध्ये आणि आपण ज्या ठिकाणी राहतो तो फ्लॅट असेल किंवा बंगला असेल या ठिकाणी कॅमेरा लावणं हे अतिशय अनिवार्य झालेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये स्पीकरसुद्धा असला पाहिजे. त्या स्पीकरमुळं आपल्याला कळतं की आलेली व्यक्ती ही मराठी बोलते, हिंदी बोलते का कोणत्या भाषेमध्ये बोलते. तसंच आपल्या घराचे दरवाजे आहेत किंवा शटर आहेत याला जे लॉक आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे आपण वापरले गेलेले पाहिजेत आणि सेफ्टी डोर हे वापरले गेले पाहिजेत. असं करून आपल्या आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनला मदत करू. मी सुद्धा माझ्या आस्थापनेमध्ये आणि माझ्या फ्लॅटच्या माझं जे घर आहे फ्लॅट याच्यात या ठिकाणी मी अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचे कॅमेरे बसवलेले आहेत आणि सेफ्टी डोअरसुद्धा बसवलेले आहे आणि चांगल्या कंपनीचे लॉक जर आपण बसवले तर अतिशय चांगली सुरक्षा या ठिकाणी होऊ शकते.
नारायणगाव मेन बाजारपेठेतील महाले ज्वेलर्सचे प्रोप्रायटर यांनी आपल्या दालनाला सीसीटीव्ही कॅमेऱ्याने कव्हर करून त्याचा आजपर्यंत कशा प्रकारे फायदा झाला याबद्दल मार्गदर्शन केले.
नमस्कार, माझं नारायणगाव बाजारपेठेमध्ये सराफी दुकान आहे. माझ्या दुकानामध्ये दहा वर्षापूर्वीपासून मी कॅमेरे लावलेले आहेत. कॅमेऱ्यांमुळे माझा बराचसा फायदा झाला. कॅमेरे हे आता का काळाची गरज आहे. कोणताही व्यापारी असू द्या, कॅमेरे लावणे हे फार गरजेचं आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनसुद्धा आपल्यासाठी खूप सहकार्य करते, तर ते पोलिसांना आपण त्या कॅमेऱ्याच्या दृष्टीने सहकार्य करू शकतो. कॅमेरे लावतानाही बाहेरचा जो अँगल आहे तो व्यवस्थित दिसल असे लावावे. दुकानातला जो प्रत्येक एरिया आपला तो कव्हर झाला पाहिजे.
याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या सौ प्रियंका आकाश बोरकर यांनी देखील आपल्या उद्योग समूहामार्फत सर्वांना कायमच सहकार्य राहील अशी सामाजिक भावना आपणासमोर मांडली.
नमस्कार, मी प्रियंका आकाश बोरकर, संचालिका, शेवंताई उद्योग समूह, नारायणगाव. नारायणगावमध्ये असलेले पोलीस स्टेशन आणि आपले A P I sir Shelar साहेबांनी वाढत्या चोऱ्या यावर नियंत्रण आणण्यासाठी जी जनजागृती मोहीम राबवली आहे त्यात आम्ही सहभागी आहोत. आमच्या येथे असलेले C N G pump, petrol pump, Morya hotel, gas agency हे सर्व हायवेला असून आम्ही सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याने कव्हर केलेले आहे. आपल्या व्यवसायात किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेऱ्याने कव्हर करून आपण प्रशासनाचं सहकार्य करूया. खूप काम त्यांचं इझी होईल, त्याच्यासाठी आपण सगळे सहकार्य करूया.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मेरी माटी मेरा देश या उपक्रमाअंतर्गत पोलीस स्टेशन येथे माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय, ग्रामसुरक्षा दल, पोलीस पाटील तसेच विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळविलेल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा यथोचित सन्मान करून गौरविण्यात आले. तसेच मौजे नारायणगाव व वारुळवाडीमध्ये मोटारसायकल रॅली काढून हेल्मेट सक्ती व वाहतुकीच्या नियमांबाबत पोलीस प्रशासनातर्फे जनजागृती करण्यात आली. मंडळी, आपला व्यवसाय, आपले घर सी सी टी व्ही कॅमेऱ्याने कव्हर करूया. सर्व सूचनांचे पालन करून खऱ्या अर्थाने नारायणगाव पोलीस प्रशासनाला सहकार्य करूया. धन्यवाद.